न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्रीमती अंजू शेंडे, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहिल्यानगर यांनी हिवरे बाजारला भेट दिली. पद्मश्री पोपटराव पवार यांनी हिवरे बाजारमधील विविध विकास कामांची सविस्तर माहिती यावेळी दिली. कार्यक्रमात जिल्हा न्यायाधीश ए एम पाटील, प्रेमानंद सोनटक्के, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कृष्णा सोनवणे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर दीपक कर्वे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आर आर राहतेकर, प्रबंधक जिल्हा न्यायालय सारिका उलान, ॲडव्होकेट सुभाष भोर, ॲडव्होकेट विक्रम वाडेकर, ॲडव्होकेट सुरेश लगड आदी यावेळी उपस्थित होते. हिवरे बाजार येथे आयोजित एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून मातृस्मृती वनमंदिर जॉगिंग पार्क येथे त्यांच्या शुभहस्ते सीता अशोक वृक्षाचे रोपण करण्यात आले. यावेळी बोलताना श्रीमती शेंडे म्हणाले की माणूस जेव्हा निसर्गाचे संरक्षण करतो त्यावेळेस निसर्ग माणसासाठी फुले, फळे, सावली देतात आणि मानवाला ताणतणावातून मुक्तता देऊन मानवी जीवन सुसह्य करतात. अहिल्यानगर जिल्ह्याचा पदभार घेतला तेव्हापासून मी हिवरे बाजारच्या विकास कामांविषयी ऐकून होते, परंतु आज प्रत्यक्षात हिवरे बाजारला भेट देण्याचा योग आला. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. हिवरे बाजार येथील यशवंत माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थ्यांचे एनसीसी संचलन पाहून मला माझ्या बालपणीची आठवण आली. एनसीसीतून राष्ट्रप्रेम आणि शिस्त यांची शिकवण मिळते. पुढे बोलताना श्रीमती शेंडे म्हणाले की गावात एक विचार असेल तर काय करू शकतो याचे उत्तम उदाहरण हिवरे बाजार आहे. नेतृत्वाकडे असणारी जिद्द, सातत्य, मेहनत आणि सबुरी या सर्वांचे पालन केल्यास हिवरे बाजारसारखे उदाहरण निर्माण होऊ शकते. सर्व नागरिक आणि विद्यार्थी नवीन समाज घडविण्यात अग्रेसर राहतील यात शंका नाही. अशीच गावे असतील तर देश बदलण्यास आणि समाजाला प्रगतीपथावर नेण्यास बाधा येणार नाही. यावेळी ग्रामस्थांना आणि शालेय विद्यार्थ्यांना सायबर गुन्हेगारी या विषयावर दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर दीपक कर्वे यांनी सध्याच्या डिजिटल युगात होणारी फसवणूक टाळण्यासाठी कशाप्रकारे सजगता बाळगावी, तसेच दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर श्रीमती आर आर राहतेकर यांनी कौटुंबिक हिंसाचार याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने हिवरे बाजार ग्रामस्थांनी श्रीमती शेंडे यांचा फेटा बांधून यथोचित सत्कार केला. या वृक्षारोपण सोहळ्याला सरपंच विमल ठाणगे, मीना गुंजाळ, अमृता ठाणगे, राजू ठाणगे, मंगेश ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, दूध संस्थेचे चेअरमन बाबासाहेब गुंजाळ, हरिभाऊ ठाणगे, एस टी पादीर, सहदेव पवार, दामोदर ठाणगे, अर्जुन पवार, संजय पवार, संदीप गुंजाळ यांच्यासह गावातील महिला, युवक, शिक्षक, विद्यार्थी आणि एनसीसी छात्र आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.